नको ओढ लावू सकाळी सकाळी, नको जीव खाऊ सकाळी सकाळी, नको ना करू मोकळी घट्ट वेणी, नको ना करू मोकळी घट्ट वेणी, नको ओठ चावू सकाळी, नको ओठ चावू सकाळी सकाळी, नको जीव खाऊ सकाळी सकाळी, नको ओढ लावू सकाळी सकाळी, नको जीव खाऊ सकाळी सकाळी. मिठीचे तुझ्या त्या पुरे लाड झाले, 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 नको हाक मारू सकाळी सकाळी, नको जीव खाऊ सकाळी सकाळी, नको ओढ लावू सकाळी सकाळी, नको जीव खाऊ सकाळी सकाळी. किनाऱ्यावरी हा प्रणय पापण्यांच्या, किनाऱ्यावरी हा प्रणय पापण्यांच्या, किनाऱ्यावरी हा प्रणय पापण्यांच्या, किनाऱ्यावरी हा प्रणय पापण्यांच्या, नको ना उभारू सकाळी सकाळी, नको जीव खाऊ सकाळी सकाळी, नको ओढ लावू सकाळी सकाळी, नको जीव खाऊ सकाळी सकाळी. असं दोघांमध्ये द्वंद्व चालू आहे. तो तिच्यावर आरोप करत जातोय आणि मग ती थोडा वेळ थांबते आणि म्हणते की मग जे काही आजवर घडत आलंय, जे काही आज घडतंय आणि जे उद्या घडणार आहे, त्या सगळ्याला काय मी एकटीच कारणीभूत आहे? तर त्यावर तो मग परत प्रत्युत्तर देतो. तुला मी नव्हे तू बिलगलीस रात्री, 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 नको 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 आळ घेऊ, नको आळ घेऊ सकाळी सकाळी, नको जीव खाऊ सकाळी सकाळी, नको ओढ लावू सकाळी सकाळी, नको जीव खाऊ सकाळी सकाळी.
वा वा वा.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.